उद्या संयुक्त पत्रकार परिषद आहे. याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडीमधले सगळे किरकोळ वाद मिटले आहेत. कोणी टोकाची भूमिका घेतलेली नाही. ना काँग्रेस पक्षाने घेतली, ना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतली, ना शिवसेनेने घेतली. आघाडी किंवा युतीमध्ये जागा वाटतात, एखाद दुसऱ्या जागेवरून अशी कार्यकर्त्यांची जी भूमिका असते त्या भूमिकेपुढे नेत्यांना थोडं झुकावं लागतं, मग समजूत काढली जाते, त्यातून मार्ग निघतो. नाना पटोले बोलतील किंवा बाळासाहेब थोरात काही बोलत असतील तर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना त्या त्या भागात. मग शिवसेनेच्या सुद्धा अशा प्रकारच्या भावना काही ठिकाणी झाल्या, आम्ही त्यांना शांत केलं. काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा आग्रह होता कार्यकर्ता, पण आता काही ठिकाणी C P I M, C P M, C P I M यांना काही जागांसंदर्भात आग्रह होता. त्यांच्याशी चर्चा करून, कार्यकर्त्याशी चर्चा करून आम्ही काही मार्ग काढले. याचा अर्थ असा नाही की कोणी टोकाची भूमिका घेते. वेगळे वेगळे पक्ष एकत्र येऊन आघाडी बनते, तर युती, महायुती का युती होत असते. उद्याच्या संयुक्त पत्रकार परिषदेनंतर तीनही पक्षांनी आणि इतर आमच्या घटक पक्षांनी एकत्र येऊन अठ्ठेचाळीस जागावर महाविकास आघाडीचा उमेदवारांचा प्रचार जोरात करावा ही आमची भूमिका आहे.